नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गिलक्याची मूगडाळ घालून सुकी भाजी बनवणार आहोत. ही भाजी आपण टिफिनलाही नेऊ शकतो. अगदी साधी आणि सोपी ही भाजी मी कशी बनवली हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग गिलक्याची म्हणजेच घोसाळ्याची भाजी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो गिलकी स्वच्छ धुवून घेतली आहे. गिलके घेताना ते छान कोवळे बघून घ्यायचे. आता आपण हे गिलके चिरून घेणार आहोत. अशा पद्धतीने एकसारख्या गिलक्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायची आहेत. अर्धी वाटी मूग डाळ मी भिजत घातली होती, भिजवल्यावरती एक वाटी झालेली आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो, तीन हिरव्या मिरच्या मोठ्या काप करून घेतल्या आहेत, तीन चमचे तेल घेतलं आहे, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मोहरी घेतली आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या आहे. थोडी हळद घेतली आहे, एक चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ, चिमूटभर हिंग, कोथिंबीर घेतली आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपण जिरे टाकलेले आहेत, जिरेही छान तडतडले आहेत. चिमूटभर आपण त्यामध्ये हिंग टाकलेला आहे. कांदा टाकून घेतला आहे. मूग डाळ असल्यामुळे इथे आपण हिंगही वापरलेला आहे. कांदा आपण तेलावर एक ते दीड मिनिटं परतवून घेणार आहोत. कांदा जरा आपल्याला या भाजीसाठी जास्त वापरायचा आहे. कांदा परतल्यावर आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेतली आहे. मिरची ही फ्राय होईपर्यंत आपण तेलामध्ये राहू देणार आहोत. इथे आपली मिरचीही व्यवस्थित फ्राय झालेली आहे. ठेचलेला लसूण आपण टाकून घेतला आहे. लसूणही अर्धा मिनिट आपण तेलावर परतवून घेणार आहोत, म्हणजे लसणाचा कच्चेपणा हा पूर्ण निघून जाईल. इथे आपला कांदा छान तळला गेलेला आहे, मिरचीही फ्राय झालेली आहे. यामध्ये आता आपण हळद आणि लाल तिखट टाकून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरायचं आहे. जरा वेळ तिखट परतल्यावर आपण लगेचच त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे, म्हणजे लाल तिखट जळणार नाही.
टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी आपण यामध्ये थोडं मीठ टाकून घेतलं आहे. मीठ टाकल्यावर टोमॅटो अगदी लवकर मऊ होतो. तुम्हाला जर ही भाजी बनवताना गरम मसालाही वापरायचा असेल तर इथे तुम्ही थोडा गरम मसालाही वापरू शकतात. आता आपण भिजवलेली मुगडाळ टाकून घेतली आहे. मुगडाळ मी अर्धा तास भिजत ठेवली होती. भिजवल्यावर मुगडाळ अगदी लवकर शिजते. जरा वेळ आपण तेलावर मुगडाळ परतवून घेतली आहे. यामध्ये आता आपण थोडं पाणी टाकून घेतलं आहे. फार जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाहीये. अर्धी वाटी पाणी इथे मी टाकलेलं आहे. आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं ही मुगडाळ आपण शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आपण बघूयात, मुगडाळीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. मुगडाळ इथे आपल्याला पूर्ण शिजवायची नाही तर अर्धवटच शिजवायची आहे. गिलक्यांसोबतही ही मुगडाळ शिजेल अजून. गिलकेही आपण टाकून घेतले आहेत. एकदा आपण व्यवस्थित गिलके कालवून घेणार आहोत. गिलके टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही तर वाफेवरच हे गिलके शिजवायचे आहेत, कारण गिलक्यांना स्वतःचं भरपूर पाणी सुटतं. त्या पाण्यातच हे गिलके अगदी व्यवस्थित शिजतील. त्यामुळेच आपण सुरुवातीला मुगडाळ अर्धवट शिजवून घेतलेली आहे, कारण गिलके मुगडाळीच्या मानाने खूप लवकर शिजतात, त्यामुळे आपण ते त्यामध्ये नंतर टाकलेले आहेत. एकदा आपण व्यवस्थित भाजी कालवून घेतली आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. गिलके शिजून थोडे कमी होतात त्या अंदाजाने आपल्याला इथे मीठ वापरायचं आहे. आता झाकण ठेवून तीन ते चार मिनटं वाफेवर आपण हे गिलके शिजवून घेणार आहोत. झाकण आपण उघडून बघूयात. गिलके अगदी व्यवस्थित शिजलेले आहे आणि मुगडाळही व्यवस्थित झालेली आहे. फार जास्त मऊ आपल्याला मुगडाळ करायची नाही, हाताने दाबेल इतपत आपल्याला ती शिजवायची आहे. सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. इथे आपली झटपट अशी गिलक्याची मुगडाळ घालून भाजी तयार झालेली आहे.
भाजी आपण वाढून घेतलेली आहे, अगदी मस्त दिसते आहे आणि चवीलाही तितकीच छान लागते. ही गिलक्याची भाजी आपण पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतो. टिफिनला देण्यासाठी तर अगदी उत्तम असा हा पर्याय आहे. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.